धन्यवाद, आपण इथे बोलवलं. हा विषय थोडासा माझ्याही जिव्हाळ्याचा आहे. पर्यावरण आणि G20च्या निमित्ताने चर्चा झाली, त्याच्यानंतर आपण सगळ्या इक्विटी, सस्टेनेबिलिटी आणि अशा अनेक शब्दांची चर्चा करायला लागलो. मुळात हा Maharashtra मध्ये याची आपण जर पाहिले तर याची पायाभरणी खूप आधीपासूनची आहे. पर्यावरण हा आपल्या जीवनाचा अंग आहे आणि आपल्या जीवनशैलीचा भाग आहे. संत तुकारामांपासून छत्रपतींच्या आज्ञेपर्यंत आपण पर्यावरणाच्या ह्या सगळ्या गोष्टी जवळून अनुभवलेल्या आहेत. तुकारामांचे अभंग पर्यावरणावर अनेक आहेत. छत्रपतींनी सांगितलेलं होतं की आरमारासाठी तुम्हाला जे लाकूड लागतं त्यासाठी अतिरिक्त वृक्षतोड करू नका आणि केली असेल तर तुम्ही तेवढे वृक्ष लावा. इथपासूनचा हा प्रवास आहे. तिथपासून पर्यावरण बदललेलं नाही, आपण म्हातारे होत चाललो आहोत आणि तिथून G20पर्यंतची चर्चा, इथपर्यंत आपण या प्रवासामध्ये अनेक टप्पे गाठलेले आहेत आणि पर्यावरणाच्या महत्त्वाच्या विषयाला आता आपण युनिव्हर्सिटी लेवल, कॉलेज, शाळा या इथपर्यंत आपण चर्चा करतो. आणि चर्चा करणारे लोक कोण आहेत तर ज्यांनी पर्यावरणाचा सगळ्यात ऱ्हास केलेला आहे. म्हणजे आपण डोक्याला जे तेल लावतो तिथपासून शूज, नखशिखांत असं ज्याला म्हणतो तिथपर्यंत पर्यावरणाची हानी करत असतो, ऱ्हास करत असतो. आपल्याला लागणारं लाकूड आपण जंगलातून आणत असतो, आपल्याला लागणारा हा रंग आहे तो सुद्धा पर्यावरणाची हानी करणार आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी करत असताना इव्हन आपण आता पाणी पितो त्या बॉटल्समधून, हे सुद्धा प्लास्टिकच्या बॉटल्समध्ये आहे आणि प्रचंड प्लास्टिक जनरेट करतो आपण. आपली प्रत्येक ॲक्टिव्हिटी ही पर्यावरणाचा ऱ्हास करणारी आहे. याच्यातली कुठलीही अशी पर्यावरणपूरक वगैरे अशी काही ॲक्टिव्हिटी नाही आपली. आपण घेत असलेला प्रत्येक श्वास आणि आपण करत असलेला प्रत्येक प्रवास हा कार्बन एमिशनचा भाग आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये एका वेगळ्या टप्प्यावर येऊन आपण पर्यावरणाची चर्चा करायला लागलो, कारण या आपल्या जीवनशैलीमुळे, म्हणजे औद्योगिकरण झाल्याचे आता 200-250 वर्ष झालेत अवघे, त्या 200-250 वर्षामध्ये आपण इथपर्यंत आलेलो आहोत. सो इंडस्ट्रियलायझेशन झाल्यानंतर ह्या 200-250 वर्षामध्ये आपण ह्या पृथ्वीला जगण्यासाठी नालायक असं एक डेस्टिनेशन केलेलं आहे आणि इथे अलार्मिंग सिच्युएशन निर्माण झाली आणि आज आपण क्लायमेट चेंजच्या वेगवेगळ्या टप्प्यांचे आपण स्वतः विक्टीम आहोत. आज आपण सांगू नाही शकत छातीठोकपणे की कुठला सीझन सुरू आहे सध्या.
म्हणजे आम्ही नागपूरला अधिवेशनासाठी गेलो होतो, पहिले 2 दिवस पाऊस पडला तिथे, घेऊन गेलो होतो स्वेटर, हां, तिकडे छत्र्या काढाव्या लागल्या आणि जे मंडप होते त्याच्यावर तिकडे प्लास्टिक टाकावं लागलं. आणि 2 दिवसानंतर तिथे थंडी सुरू झाली 2 दिवस, आणि त्याच्यानंतर कडाक्याचं ऊन पडलं. सो एका 10 दिवसाच्या स्टेमध्ये आम्ही 3 सीझन्स पाहिले आणि एका दिवसात 3 सीझनसुद्धा पाहिलेत. तर आपण जे पूर्वी म्हणत होतो की 3-4 वर्षानंतर दुष्काळ येतो, नॉर्मली असं होतं, 3-4 वर्षानंतर दुष्काळ येतो, 3-4 वर्षानंतर पूर्वी 7 वर्ष साधारणतः होतं, नंतर ते 3-1 वर्षावर आलं की अवकाळी होतो, मग कधी दुष्काळ येतो. आता तुम्हाला एका सीझनमध्ये दुष्काळ पण आहे, अवकाळी पण आहे, गारपीट आहे, सगळंच आहे. सो ही सिच्युएशन तुम्ही सगळेजण रिलेट करू शकता आणि ह्याचे एक परिणाम खूप गंभीर आणि खूप डीप आहेत. आज आपल्याला माहीत नाही की तुम्ही शिकाल उद्या आणि तुमचे सर्टिफिकेट्स कदाचित एका पुरामध्ये वाहून जातील. मुंबईसारख्या शहरात पण पूर येऊ शकतो याच्यावर कोणाचा विश्वास नव्हता. तुमचा होता का कोणाचा? मुंबईसारख्या शहरामध्ये मी माझं कॉलेज जीवन आणि त्याच्यानंतर थोडंसं चळवळीचा बॅकग्राऊंड असल्यामुळे मी नर्मदा बचाव आंदोलनामध्ये सामील झालो होतो आणि तिथून माझ्या थोडंसं सामाजिक जीवनाची सुरुवात झाली होती. सर पण धुळ्याचेच आहेत, त्यांनाही माहीत आहेत की इम्पॅक्ट काय असतो एखाद्या गोष्टीचा. सो पर्यावरण हे खऱ्या अर्थाने आदिवासी समाज जगतोय, शेतकरी जगतोय, तो संवर्धन करतोय. आपण विकासाच्या खूप मोठमोठ्या कल्पना घेऊन येतो आणि डेव्हलपमेंटचा हा जो काही अजेंडा आपला असतो त्यामध्ये आपण त्याचं साईड इफेक्ट, त्याचा इम्पॅक्ट ज्याच्यावर पडणार आहे त्याच्याबद्दलची जाणीव फार कमी होते. म्हणजे बिस्लरी कंपनीने या प्लास्टिक बॉटल रिसायकलचं फक्त नावापुरतं CSR चालवावा आणि त्याला लेबल करावं की आम्ही पर्यावरणपूरक आहोत, यासारखा मोठा फ्रॉड नाही या जगामध्ये. असं मोठमोठ्या विकास डेव्हलपमेंटल प्रोजेक्ट हे सुद्धा मोठे फ्रॉड आहेत. आणि हे मी तिथे जाऊन पाहिल्यानंतर जाणवलं की याचं सगळ्यात शेवटी विक्टीम हा तो माणूस असतो ज्याचा आवाज नाही आहे. म्हणजे उद्या समजा मुंबईमध्ये कोळसा सापडला तर तुम्ही मुंबई विस्थापित करणार आहात का? नाही करणार. उद्या समजा मलबार हिलमध्ये सोन्याची खाण सापडली तर मलबार हिल तुम्ही विस्थापित करणार आहात का? तर नाही करणार. सो जो पॉवरलेस आहे ना त्याला शोषण करणं, त्याला दाबणं आणि तिसऱ्या जगावर ह्या सगळ्या पर्यावरण रक्षणाची जबाबदारी टाकून मोकळं होणं हा सुद्धा पूर्ण जगाचा एक छंद आहे. आपण जर पाहिलं असेल तर हा फार मोठा छंद आहे की वेस्टर्न कंट्रीज, पहिल्या जगातली जी काही लोकं आहेत ती खूप चर्चा करतात. म्हणजे आपण आयफोन वापरतो, तो इन्व्हेंट तिकडे करतात, त्याची रॉयल्टी ते घेतात, त्याची फॅक्टरी चायनात टाकतील. मग आपण मोठ्या मारामारीने करू की नाही ही फॅक्टरी आपल्याकडे यायला पाहिजे.
भारतात यायला पाहिजे किंवा आणखीन एखाद्या नायजेरियामध्ये जायला पाहिजे. सो याची किंमत तीच लोकं चुकवतात ज्यांना व्हॉइस कमी आहे, ज्यांच्याकडे रिसोर्सेस म्हणजे नैसर्गिक साधन संपत्ती खूप आहे पण संपत्तीचे रिसोर्सेस कमी आहेत, त्यांचं मोबिलायझेशन कमी आहे, डिस्ट्रीब्युशन कमी आहे आणि वंचित घटक आणि जो शोषित घटक असतो त्याच्यावर याचा सगळ्याचा लोड येत असतो. म्हणजे सगळ्या जगाची नजर आपल्यावर आहे, भारतावर, की आपण पर्यावरण रक्षण करावं, कारण आपण त्या सगळ्यात खालच्या थरामध्ये आपण आहोत आणि वेस्टर्न कंट्रीज हे सगळ्या सगळ्या डेव्हलपमेंटच्या रॉयल्टीज घेतं, सुपर रिच होतात आणि त्यांच्यावर कसली जबाबदारी नाही. त्यांनी इन्व्हेन्शन्स करावेत, त्यांनी अणुबॉम्ब बनवावा, त्यांनी सगळीकडे अणुबॉम्ब टाकावेत, त्यांनी गाड्या बनवाव्यात, त्याच्यातनं कार्बन एमिशन करावं, सगळं करावं त्यांनी, आणि त्याची जबाबदारी, पर्यावरण रक्षणाची जबाबदारी ही सगळ्यात छोट्या घटकांकडे यावी आणि ती आपण आनंदाने स्वीकारली सुद्धा आहे, स्वीकारत आहोत आणि स्वीकारण्याची गरज सुद्धा आहे, कारण याचं नुकसान सगळ्यात जास्त आपल्यासारख्याच देशांना पण होतं, लोकांनाही होतं, पण याची किंमत त्यांनाही चुकवावी लागते. अमेरिकेत असं कुठलंही वर्ष नाही की जिथे वादळ नाही, चक्रीवादळ नाही, पूर नाही आणि मास डिस्ट्रक्शन नाही. सगळ्यांना, पृथ्वी गोल आहे ना शेवटी, सगळ्यांना भोगावं लागणार आहे आणि इथेच चुकवावं लागणार आहे. तर मला असं वाटतं की वैश्विक लेवलवर याची चर्चा हे थोडे फार्सिकल वाटली. मी याला थोडंसं माझ्या दृष्टिकोनातून ही फार्सिकल चर्चा आहे. ही जोपर्यंत खाली पेनिट्रेट होत नाही, जोपर्यंत ग्रामसभा होत नाही, त्याच्यावर विधानसभांमध्ये कधी चर्चा होत नाही, पार्लमेंटमध्ये चर्चा होत नाही, तोपर्यंत हा सगळा फार्स आहे. तुम्ही सगळेजण वृत्तपत्र विद्या आणि बाकी कम्युनिकेशनचे विद्यार्थी आहात, तर तुम्ही कधीतरी ऐकलंय का की Maharashtra चं विधिमंडळाचं एक अधिवेशन हे पर्यावरण विषयक गोष्टींवर चर्चा करण्यासाठी झालेलं आहे? विधिमंडळात गदारोळ, पार्लमेंटमध्ये गोंधळ, खासदार सस्पेंड झाले, आमदार सस्पेंड झाले, इतक्या सगळ्या चर्चा आपण ऐकतो. पण कधीतरी आपण असं ऐकलंय की काही कोर इश्यूजवर विधिमंडळाने विशेष अधिवेशन बोलवलेलं आहे आणि त्याच्यावर 10, 12, 15 दिवस चर्चा झालेली आहे, एक एक इश्यूवर चर्चा झालेली आहे. सो हे होत नाही. त्यामुळे आपल्या संसदीय प्रणालीमधले असलेल्या सगळ्या ज्या काही संस्था आहेत त्या सगळ्या संस्था या विषयापासून लांब आहेत. मग कॉलेज लेवलवर, शाळा लेवलवर याची चर्चा होणं ही लांबच आहे. आज नेहरू सेंटर सारखी संस्था प्रदर्शनं भरवते किंवा लोकांना इंटरॅक्टिव्ह पद्धतीने माहिती देण्याचा प्रयत्न करते, ही माहितीसुद्धा आपल्याला नाही. पर्यावरणाचं रक्षण म्हणजे काय याची माहितीसुद्धा नाही. आणि ह्या सगळ्या गोष्टींचं ज्या वेळेला मला असं वाटतं की ही केवळ शासनाची जबाबदारी नाही, ही सिव्हिल सोसायटी, सामाजिक संस्था, NGOs, विद्यार्थी आणि आपण सगळ्या लोकांचे, म्हणजे पत्रकारांचे पण जास्त आहे, कारण आम्ही पण आजपर्यंत ह्या वृत्तपत्रीय सगळ्या याच्यामध्ये ह्या सगळ्या विषयांना स्पेसच दिली नाही. पर्यावरणाचा एखादा लेख एखाद्या एक्सपर्टने लिहून पाठवला तर तो आतल्या पानावर घ्या, हे पहिलं वाक्य संपादकाचं असतं, ह्याची हेडलाईन नाही होत.
मँग्रोव्ज आणि मुंबईच्या याच्यावर मी बरंच काम केलं सुरुवातीच्या काळामध्ये. तर बातमी करून आणली की ती बातमी सगळ्यात शेवटच्या सेगमेंटला असायची, कारण मी टीव्हीतच काम केलंय, त्यामुळे बातमीपत्र संपताना जे शेवटचं सेगमेंट असतं त्या सेगमेंटला बातमी लागायची मँग्रोव्हजची. म्हणजे जो मुंबईचे फुफ्फुस म्हणलं जातं, मुंबई जिवंत आहे ज्यांच्यामुळे, त्या सगळ्या मँग्रोव्हजच्या जंगलावर, तिवरांच्या जंगलाच्या बाबतीमध्ये चर्चा सगळ्या शेवटच्या सेगमेंटमध्ये, वृत्तपत्रांमध्ये संपादकीय पानावर छोटेसं कॉलम असेल किंवा एखादा चांगला वृत्तपत्र लेखक असेल, एखादा चांगला ब्लॉगर असेल, तर त्याला तो स्पेसच नाही. ते भांडून भांडून थकून जातात. आमच्याकडे अनेक लोक environment ॲक्टिव्हिस्ट यायचे की अरे हे छापा, आणि ते छापण्याची स्पेसच नसायची, कारण शेवटी याला कोण बायर नाही आहे ना, याला कोण स्पॉन्सर नाही आहे. सो मला असं वाटतं की हे जगण्याचे विषय आहे, त्याला काही स्पॉन्सरची आवश्यकता नाही आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टींसाठीची आपण म्हणूयात की सेन्सिटायझेशन होण्याची गरज आहे. हे सुद्धा जगण्याचे प्रश्न आहेत. या सगळ्या गोष्टींकडे मग आपल्याला थोडं सजगपणे पाहायला पाहिजे. जेव्हा माझ्याकडे येतात अनेक लोक पत्रकार बनण्यासाठी, इंटरव्ह्यूज घेतो, त्यावेळेला सगळ्या लोकांना एंटरटेनमेंट कव्हर करायचं असतं, Politics कव्हर करायचं असतं, कल्चर कव्हर करायचं असतं. पुण्यामधून वगैरे लोक येतात, त्यांना कल्चर कव्हर करायचं असतं, कारण त्यांना माहीत असतं की हे असं सांगितलं नोकरी मिळेल. environment कव्हर करायचं असतं <laughs> असं सांगायला कोणी येत नाही, किंवा डिफेन्स कव्हर करायचं असं सांगायला कोणी येत नाही. हे सुद्धा मोठे बीट्स आहेत. यामध्ये सुद्धा आंतरराष्ट्रीय पातळीवर खूप चांगले पैसे, चांगला पगार मिळतो. त्यामुळे जर तुम्ही सगळेजण करिअर म्हणून बघत असाल तर environment जर्नलिस्ट बनणं हे सुद्धा चांगलं करिअर आहे. जग पण फिरायला मिळेल, पैसे पण मिळतील आणि नॉलेजसुद्धा वाढेल, खूप ग्लोबल प्लॅटफॉर्म्सवर वावरायला मिळेल. त्यामुळे याला इग्नोर करू नका. पत्रकारितेच्या क्षेत्रामध्ये याला खूप इग्नोर्ड जरी ठेवलेलं असेल तरी यामध्ये खूप पोटेन्शियल आहे. हा एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा मला असा या निमित्ताने सांगावंसं वाटतं की ज्या वेळेला पर्यावरणाचे विषय येतात तर आपला अप्रोच काय असतो त्याकडे बघण्याचा. पर्यावरणाच्या रक्षणासाठी बोलणं म्हणजे विकास विरोधी, म्हणजे तुम्ही नक्षल, मग अर्बन नक्षल, हा अप्रोच सरकारी यंत्रणांनी रुजवला आपल्यामध्ये आणि आपण सुद्धा त्याच पद्धतीने बघतो. म्हणजे उद्या आरेच्या जंगलाच्या बाबतीमध्ये जर तुम्ही काही बोलायला गेलात, पॉलिटिकल सोडून द्या, मी पॉलिटिकल नाही बोलत आहे, मी जनरल मुंबईकर म्हणून बोलतो की मी समजा आरेच्या जंगलामध्ये 5 झाडं तोडली, त्या 5 झाडांच्या तोडण्याच्या बद्दलचं जर मी आवाज उचलला तर मी नक्षल होईल किंवा अँटी नक्षल, अर्बन नक्षल होईल, मी अँटी डेव्हलपमेंट होईल. आता ही किंमत चुकवून आम्ही आवाज उचलत असतो, पण नंतर मग शासकीय उत्तर पण मी तुम्हाला सांगतो काय असतं. शासकीय उत्तर असतं की बीड हे Maharashtra मधला एक जिल्हा आहे, तुम्ही सगळ्यांना माहिती आहे बीड. बीडचे आहेत का कोणी इथे? आहे लोक हसले लगेच. <laughs> हां, तर कुठे पण काही डेव्हलपमेंट झाली की ते सांगतात की बीडमध्ये आम्ही प्लांटेशन केलंय. हां, हां, बीडमध्ये प्लांटेशन केलंय हे सगळ्यात सरळ उत्तर असतं. बीडमध्ये मी गेलो होतो एक प्लांटेशन साईट व्हिजिट करायला, की तिथे एका ठिकाणी नवी मुंबईच्या एक प्रोजेक्टमध्ये झाडं तोडली होती आणि तिथे प्लांटेशन केले होते. एक सामाजिक कार्यकर्ता होता, त्यांनी आम्हाला सांगितलं की सर तुम्ही या आमचं जंगल बघायला. कागदोपत्री जंगल होतं, तिथे गेलो तर लिंबाच्या अशा काट्या होत्या, हां, छोट्या छोट्या काट्या होत्या आणि एका ठिकाणी 4-2 दगडं ठेवलेली होती. आणि आम्ही गेलो तर असं माळरान होतं, छोटीशी टेकडी, त्याच्यावर प्रत्येक ठिकाणी काट्या अशा होत्या. म्हटलं त्याला, मग आम्ही गेलो तर तसं तिथे तो आला, एक तहसीलदार आला, तो म्हणाला तुम्ही ते शूट नाही करू शकत. हां, तर म्हटलं का, तर हे रिझर्व्ह फॉरेस्ट आहे. <laughs> हां, तर ते त्यांनी रिझर्व्ह ठेवलेलं होतं, रिझर्व्ह फॉरेस्ट. ती स्टोरी IBNवर आम्ही केली होती, CNN IBNवर पण चालली होती. तर हे रिझर्व्ह फॉरेस्ट आहे, ते शूट करायला बंदी आहे, तुम्हाला परवानगी घ्यायला लागेल. तर म्हटलं अरे एवढी डेन्स आहे म्हणजे ते वन्यजीव पण असतील ना. तर ते म्हणाले वन्यजीव पण आहे तिथे, पण तुम्ही इथून पहिल्यांदा बाहेर चला. मग तिकडे दगडं होती, तर ते दगडं होती 4-5. तर म्हटलं हे दगडं का रचून ठेवलेत? ते म्हणाले हा बंधारा आहे, तर तिथे पूर आला तर वाहून गेला. हां, हे शासकीय उत्तर आहे ऑफिशियल, आणि माझ्याकडे कॅमेरावर रेकॉर्ड होतं, अतिशयोक्ती बिलकुल नाही. तर पाणी आलं आणि बंधारा वाहून गेला. तर ह्या अशा पद्धतीचा एक मोठा फ्रॉड ह्या देशामध्ये, जगामध्ये सगळीकडे चाललेला आहे आणि हा सगळ्या लोकांना माहिती आहे आणि सगळे लोक त्याच्याकडे इग्नोर करून चालतात की ठीक आहे, हे असंच चालतं, पण सब चलता है अब नहीं चलेगा. या भूमिकेवर जोपर्यंत आपण येत नाही तोपर्यंत पर्यावरणाची ही जी हानी आहे ती थांबवली जाणार नाही, रोखली जाणार नाही. म्हणजे हा खरोखर फ्रॉड आहे. तुम्ही बघा, तुम्ही बीडच्या लोकांनी खूप सिरियसली घ्या, कारण जगातली सगळी झाडं तुमच्याकडे लावतायत. <laughs> हां, सगळी झाडं लावली जातात. दुसरी झाडं लावली जातात तानसा आणि वैतरणाच्या ह्याच्यामध्ये, जिथे ऑलरेडी खूप डेन्स आहे. हां, आणि ते सांगतात की तिकडे लावली आम्ही. आता कोण मोजणार तिकडे जाऊन? एक तर परवानगी नाही जायची, दुसरं तिकडे गेल्यानंतर तिकडे ऑलरेडी खूप झाडं आहेत, तर ते सांगतात की आम्ही तिथे लावली झाडं. सो अधिकारी हे आपल्यातनंच जातात. जोपर्यंत आपण अधिकारी बनत नसतो, पत्रकार बनत नसतो, प्रोफेसर बनत नसतो, सायंटिस्ट बनत नसतो, तोपर्यंत आपल्या सगळ्या गोष्टी माहीत असतात. आणि एकदा आपण ह्या सिस्टीममध्ये गेल्यानंतर आपण सिस्टीमचा भाग बनून जातो. पत्रकार म्हणून मला खटकत नाही, अधिकारी म्हणून त्या माणसाला खटकत नाही, जो पॉलिसी बनवतो त्याला बिलकुल खटकत नाही, जो नेता बनतो त्याला खटकत नाही, जो कॉन्ट्रॅक्टर बनतो त्याला खटकत नाही. एखादं झाड पाडण्यामधलं जे दुःख असतं त्याला समजत नाही, तो सांगतो हे झाड काढून टाका. आपल्या इकडचे राष्ट्रीय नेते सांगतात की दिल्लीमध्ये Maharashtra सदन बांधायचं तर त्यामध्ये ते मोलचूत टाका, ते आपोआप सुकून जाईल. म्हणजे अशा पद्धतीचा सल्ला देणारे कोणाला खटकत नाही. आपण असे असंवेदनशील होऊन जातो. मला असं वाटतं की संवेदनशीलतेचाच मुद्दा आहे, पर्यावरण हा संवेदनशीलतेचा मुद्दा आहे. मला स्वतःला खटकलं ना तर मी नाही एखादं झाड तोडणार. मला स्वतःला खटकलं मी प्लास्टिकच्या बॉटलमधून पाणी पित नाही.
मी बिलकुल पित नाही. माझ्या गाडीमध्ये सुद्धा स्टीलची बॉटल असते, पण मी गाडीतनं चालतो, मला पर्याय नाही दुसरा आता. हां, कारण आता आणखीन कुठलं ग्रीन फ्युएल म्हणजे काय असेल हा सुद्धा एक फ्रॉड आहे. हां, म्हणजे इलेक्ट्रिक व्हेकल आणायचं, त्यासाठी चंद्रपूर जाळायचं. हां, चंद्रपूरचं टेम्परेचर मोर दॅन 47 नेहमीच असतं. मग तिथे आपण इलेक्ट्रिसिटी जनरेट करायची, तिथे आपण कोल जाळायचा आणि मग त्यातनं इलेक्ट्रिसिटी निर्माण करायची आणि ते ग्रीन फ्युएल होईल का? सो आपण विकासाच्या संकल्पनामध्ये आपण असे स्वतःला समजवणारे अनेक फ्रॉड करत असतो. हां, दिल को बहलाने के लिए <laughs> अच्छा ख्याल आहे, तो असे आपण करत राहतो. मला सांगा ना, एक्झॅक्टली 100% ग्रीन फ्युएल काय असेल या जगामध्ये? फॉसिल फ्युएल वापरणार नाही असं ठरवून काही चालणार आहे का? सो ह्याचा बॅलन्स करण्याची गरज आहे. म्हणजे मी असं म्हणत नाही की एक्स्ट्रीम हे होऊन मी काही बंदच करेन सगळं, पण आपण त्याच्यामधलं रेशनिंग काय करू शकतो का, त्याची जाणीव निर्माण करू शकतो का? आणि आता जो मिनिमलिस्टिक अप्रोच घेऊन अनेक लोक जीवनपद्धती आणतायत की कमीत कमी साधनांचा वापर करणं, कमीत कमी गोष्टी वापरणं, याची जीवनपद्धतीसुद्धा अनेक लोक अवलंबत आहेत. तर आपण त्याकडे शिफ्ट होऊ शकतो का? आणि असं जर शिफ्ट झाला, बिहेवियरल चेंज झाला, तर मला असं वाटतं की आपण खूप जास्त मोठा इम्पॅक्ट निर्माण करू शकू आणि याचं प्रॅक्टिकल काम करू शकू. सो आपल्या जीवनशैलीतला बदल हे पहिलं पाऊल असेल पर्यावरण रक्षणाच्या दृष्टिकोनातून. आणि ह्या G20च्या या सगळ्या निमित्ताने सुद्धा ग्रीन फ्युएल आणि बाकीच्यांची सुद्धा जी चर्चा झाली, मला असं वाटतं की हे ग्लोबल विजन आपल्या सगळ्यांच्या जीवनशैलीमध्ये हळूहळू पर्क्युलेट होऊन यावं आणि आपल्यापासून ही सुरुवात व्हावी, तर खरोखर बदल घडेल. धन्यवाद. Thank you.